श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला आपण सर्वजण होळी साजरी करत असतो. या होळीलाच हुताशनी पौर्णिमा किंवा शिमगा असंही म्हटलं जातं. यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी होळी हा सण साजरा केला जाणार आहे. होळी असा हा दिवस आहे की वाईटावर चांगल्याचा विजय होतो. ज्या वाईट गोष्टी असतात त्याचा त्याग करायचा असतो. तर यंदाची पौर्णिमा म्हणजेच होळी ही तेरा तारखेला बघा, पौर्णिमेला सुरुवात ही तेरा तारखेला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होऊन चौदा तारखेला बारा वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. होळी हे आपण बघा पौर्णिमेची रात्र रात्री साजरी करत असतो. होळीचा हा दिवस खरं तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, उपाय करण्यासाठी आहे. आपल्या आयुष्यातले काही बघा आजारपण असेल, नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, दरिद्र्य आहे, त्याचा नाश करण्यासाठी आहे. तसेच होळी हा दिवस तांत्रिक उपायांसाठी सुद्धा वापरण्यात येतो. अर्थात जेवढ्या चांगल्या गोष्टी होतात ना, तर तेवढ्याच काही ठिकाणी वाईट गोष्टीसुद्धा केल्या जातात. म्हणून या होळीच्या दिवशी बघा, जर तुम्हाला कोणी एखादा पदार्थ खायला दिला तर तो खायचा नाही. तो पदार्थ आहे तो कुठला पदार्थ आहे तोच या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, या जगात बघा जेवढ्या चांगल्या गोष्टी आहेत ना तेवढ्याच वाईटही आहेत. बघा, आपण सगळं आप घरात अगदी सगळं चांगलं चाललेलं असतं, अचानक भांडणं, वादविवाद होतात, आजारपण येतं, घरात सतत नकारात्मकता असते. बघा, आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत, आपल्या केसालाही कोणी धक्का लावू शकणार नाही. पण जो बघा जो जसा करतो तो तसा भरतो, म्हणून आपण काळजी करायची का अजिबात गरज नाही. पण यातूनही अनेक लोक जातात बघा की त्यांना बाहेरची बाधा आहे, आपल्या बाबतीत अशी काही घटना घडू नये असं जर वाटत असेल तर नक्कीच तुम्हाला होळीच्या दिवशी काही पदार्थ आहे जे तुम्हाला खायचा अजिबात नाही. त्याच्या बघा त्याच्यात बघा सगळ्यात पहिला महत्त्वाची कुठल्याही पांढऱ्या रंगाचा पदार्थ, मग तो बघा कोणी कितीही आग्रह केला, कितीही तुमचे बघा कितीही म्हटला दिला तरी तरी त्या व्यक्तीकडून दिलेली ती जी पदार्थ आहे तो अजिबात खाऊ नका. मग तो कोणालाही बघा असो, मिठाई कोणताही पदार्थ असो, अगदी मिठाई अगदी बघा सगळेच तुमच्याबद्दल चांगला विचार करणारे लोक या जगात नाहीत का आहेत का? तर नाही, अजिबात नाही. तुमचा बघा तुमच्यासमोर एक आणि पाठीमागे एक असं असतं. असं खूप लोक असतात की समोर आलं की चांगलं बोलायचं, नंतर पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलायचं, त्यांना ते बघवत नाही. असं अशी भरपूर लोकं असतात, त्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. पण काहींना बघा काही ना काही अशा गोष्टी असतात त्याचा सूड घेण्यासाठी त्या अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या करत असतात. म्हणून होळीच्या दिवशी पांढऱ्या रंगाची बघा मिठाई असेल, पांढऱ्या रंगाचा कुठलाही पदार्थ, अशी जर व्यक्ती तुम्हाला जर माहीत असेल तुमच्या विषयीची वाईट विचार करणारी व्यक्ती तुम्हाला काहीतरी वस्तू देत आहे, काहीतरी पदार्थ खाण्यासाठी देत आहे, तर अजिबात खाऊ नका. तर बघा मग ती आपल्या घरचे असो किंवा बाहेरचे असो, पण बघा बाकीच्यांच्या मनात आपल्याबद्दल एक राग, द्वेष, ईर्ष्या असते. तर अशा लोकांपासून तरी आपल्याला माहिती आहे की आपल्या कोणीतरी वाईटावर आहे, घरातील असो किंवा बाहेरचे असो, तो जर आपल्या नेहमी मनात येतं की बघा एक तर आपण त्या व्यक्तीशी नातंही तोडू शकत नाही आणि बोलणं देखील बंद करू शक शकत नाही. मग अशा व्यक्तींपासून थोडं लांबच असलेलं बरं. तुम्ही कुठलेही बघा कुठेही असाल, अगदी गावाला किंवा तुमच्या घरात असाल, होळी पेटवल्यावर देवाचं नामस्मरण, सेवा, जप करायचं आहे. घरी येऊन घरातीलच जेवण जेवायचं आहे. होळीच्या दिवशी परान्न वर्ज्यच करायचं आहे. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या घरचं जेवण, दुसऱ्याने दिलेलं जेवण जेवायचं नाही. बघा या दिवशी तर आवर्जून हा नियम आवर्जून पाळा की परान्न वर्ज्य करायचं आहे. कुठल्याच पांढऱ्या रंगाचा पदार्थ तुम्ही खायचा नाही. मग तुम्हाला कुठल्या बघा कुठल्या पण पांढऱ्या रंगाची मिठाई असेल किंवा अजून काही असेल, आता ते अगदी बघा तुमच्या खूप चांगले आहेत आणि घरातले आहे. जसं की बघा सासूने सुनेला जर पांढऱ्या रंगाचं काही मिठाई वगैरे दिली किंवा सुनेने सासूला दिलं तर मनामध्ये वाईट न आणता खाऊ शकता. बऱ्याच ठिकाणी बघा होळीच्या दिवशी नारळ फोडला जातो, काही ठिकाणी नारळ अर्पण केला जातो. तर हा फोडलेला नारळ जर तुम्ही तुम्हाला एखादी नकारात्मक व्यक्तीने जर हा नारळ जर खायला दिला तर अजिबात खाऊ नका. पांढऱ्या पदार्थाचं बघा पदार्थच का, तर या पांढऱ्या पदार्थामध्ये इतकी ताकद असते की समोरच्याच्या घरातलं जे काही असेल ना ते सहज आपल्याकडे करण्याची ताकद तांत्रिक तांत्रिक प्रयोगाचा एक भाग असतो आणि तांत्रिक बाधा या पांढऱ्या रंगावर केल्या जातात. म्हणून तेवढा एक दिवस, होळीचा एक दिवस आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी वस्तू जी आहे ती म्हणजे नागवेलीचं पान, खाऊचं पान. बघा, यावरही बाहेरची बाधा, वाईट बाधा केली जाते. पान खायचं नाही, कारण का तर बघा दुक तुम्ही ज दुकानातून जर आणलं, काहींना बघा पानं खायची सवय असते, विडा खायची, पानाचा विडा खायची रोज सवय असते, तर त्यांनी विडा आणून दुकानातून स्वतः जाऊन आणून खाल्ला तर चालणार आहे. परंतु कोणी बाहेरच्या व्यक्तीने जर हे नागवेलीचं पान जर दिलं तर अजिबात तुम्ही तो पान खाऊ नका. तुम्ही स्वतः जा खरेदी केलेलं आहे तर खाऊ शकता. थोडक्यात दुकानातून तुम्ही आणलेलं खाऊ शकता. दूध, मिठाई, श्रीखंड, बघा होळी आहे, गोडाचं तुम्ही अन्न स्वतः खरेदी करून आणलं ना, मिठाई अगदी तुम्ही खाऊ शकता. परंतु अशी जी नकारात्मकता आपल्याविषयी ज्यांच्या मनात वाईट भाव आहे अशा व्यक्तींनी जर अशी मिठाई किंवा नागवेलीचं जर पान दिलं तर या होळीच्या दिवशी अजिबात खाऊ नका, जेणेकरून तुमच्या घरातील सुख शांती जाऊन त्याचा वाईट परिणाम जो आहे तो होऊ शकतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.